मन्या बैलाची प्रतिकृती बनवायची आणि राजशेठ जवळेकर यांचा फोन आला, तर आम्हाला बैल गेल्यावर बैल आपला सोमवारी गेलेला आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी फोन आला की अशा अशी आपली प्रतिकृती बनवायची. तर त्याच्या लगेच आम्ही संकष्टी चतुर्थीपासून काम चालू केलं, तिसऱ्या दिवसापासून. आणि जसं काम चालू केलं, ज्याप्रमाणे बैलगाडा क्षेत्रामध्ये मन्याचे नाव हिंदकेसरी असे झालेले आहे. आम्ही तुम्हाला सांगतो, आमचा बारा जणांचा स्टाफ आहे. जवळजवळ सकाळी नऊ वाजल्यापासून पहाटे चार वाजेपर्यंत आमचं कंटिन्यू काम चालू राहिलं. कारण तर मगाशी दादांच्या दादांनी विचारलं मूर्ती किती दिवसात बांधणार, म्हणलं साहेब मूर्ती तयार झालेली आहे. तर म्हणले मूर्ती कुठे, म्हणलं गोठ्यावर बसवलेली आहे. म्हणजे पाच सहा दिवसात मूर्ती बनवणं खूप हे होतं, जिगरीचं काम होतं. परंतु ज्याप्रमाणे बैलाचे नाव आहे एकदम हिंदकेसरी, तर त्यांच्यापासून आम्हाला एक प्रेरणा मिळाली आणि कंटिन्यू फक्त चारच तास आम्ही झोपायचो आणि चार तास म्हणजे सकाळी पहाटे चारला झोपलो, सकाळी आठला उठून नऊला परत आम्ही कंटिन्यू काम चालू करायचो. आणि मला एक सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे ताईंनी सांगितलं की बैलाच्या डोळ्यामध्ये त्यांना हावभाव दिसले, फक्त बैलाला फक्त बोलता येत नव्हतं, फक्त हे त्यांच्या डोळ्यामध्ये, आता बाकीच्या बैलांमध्ये हा डोळ्यांमध्ये ॲग्रेसिव्हपणा असतो, परंतु मन्या या बैलाचे डोळे हे मानवाप्रमाणे की जेणेकरून त्या बैलाला सगळं समजतंय. आता ते त्याची खोबणी वगैरे ही मानवाप्रमाणे, फक्त त्या बैलाला बोलता येत नव्हतं आणि त्याचं ते आम्ही भाव उतरवण्याचा त्याचा प्रयत्न केलेला आहे.
ते साकारण्यासाठी तुम्ही कशा कशा परिश्रम घेतला?
आम्ही तर सर्वप्रथम मातीकाम तयार केले, बैल आपल्या मन्या बैलाचे माती काम तयार केले, त्याचे मॉडेल तयार केले. माणिक शेठ त्यांचे सर्व मित्र वगैरे येऊन पाहायचे, हा हे असं पाहिजे, हे तसं पाहिजे. मी त्यांना फोन करायचो की साहेब तुम्ही या, काही काही कमी बेशी असेल ते सांगत जावा. मग जोपर्यंत मातीकाम वगैरे मॉडेल तयार झालं, तर तीन ते तीन दिवसात आम्ही मॉडेल तयार केले आणि तिथून पुढं मग त्याचे मॉड डाय टाकली आणि डायमधून आम्ही ती चार फुटाची प्रतिकृती तयार केली.
काय आता तुमच्या काय भावना आहेत? त्याला तयार झाली आज तर हजारो लोक जाऊन पाहून आले.
माझ्या भावना आत्ता
सर्वांनी अति सर्वांच्या भावना एकदम खूप चांगल्या प्रकारच्या होत्या.
मला मला साहेबांचा फोन आला की पंधरा एक हजार पब्लिक येतील. म्हणलं साहेब पंधरा एक हजार पब्लिक नाही येणार, त्याच्यापेक्षा पंचवीस हजाराच्या पुढंच पब्लिक येईल. कारण याची एवढी क्रेज आम्ही आता मी जसं मूर्ती बनवायला सुरुवात केली, जवळजवळ चार पाचशे पब्लिक रोज पाहायला, जसं लोकांना कळाली तर मन्या नावाची मूर्ती चालू आहे, जवळजवळ चार पाचशे पब्लिक कंटिन्यू रोज पाच पन्नास शंभर पब्लिक पाहायला येणार, शाळेतली मुलं वगैरे सर्व, म्हणजे इतकं
त्याचा त्रास होत ना तुम्हाला?
ज्यावेळेस मालकांनी माल हा माझ्या मनामध्ये यायचं, पण मालकांनी कधी सांगितलं नाही की माझ्या बैलापाशी फोटो काढू नको किंवा काय हे नको करू. मग म्हणलं मी कोण सांगणार नाही का. मालकांनी कधी असं दुजा भाऊ कुणापाशी केलंच नाही की बुवा माझ्या बैलापाशी फोटो नाही काढायचा, जो येऊन त्यांनी फोटो काढायचा. माझी एक इच्छा होती की आपणही गोठ्यावर जाऊन, मी घाटात वगैरे बैल पाहिलेले आहे, पण समक्ष गोठ्यावर जाऊन अं, बैलाचे फोटो काढावा, प्रतिकृती आपण अं, तयार करायची. आणि आत्तापर्यंत मी अं, दसक्रियाचे जवळजवळ पन्नास साठ बैल बनवलेली आहेत, महाराष्ट्रात जेवढे दसक्रिया झालेली आहेत. परंतु हा सर्व बैलांचा कळस, म्हणजे आपण ज्याप्रमाणे मंदिर बनवतो आणि मंदिराचा ज्याप्रमाणे कळस हे करतो, त्याप्रमाणे मला एक मंदिराचं कळसाचं काम पूर्ण केल्यागत एक मनाला समाधान मिळते. आणि काही मनाला इतकी खंत वाटते की अजून आपण चार पाच वर्ष या बैलाची अं, पळण्याची हे पाय अं, पाहायला मिळायला पाहिजे नव्हती. मीच नाही तर आमच्या गावातील ज लेडीज वगैरे त्यांनी मला दु- दुसरे देऊन सांगतात, भाऊ मने गेला बरं का, म्हणजे लेडीज लोक, म्हणजे गावातील, म्हणजे ही आत्मीयता बघा, त्यांनी कधी अ, ते अ, जवळेकरांना बी अ, हे न- अ, म्हणजे त्यावेळेस ओळखीत नसती किंवा त्यांचा त्यांचा परिचय न झाला नसेल, परंतु मन्या बैलाच्या या- याच्यातून त्यांचा इतका परिचय की अ, ज- जवळेकरांचा मन्या गेला, मला दुसऱ्या दिवशी येऊन सांगतात म- जवळेकरांचा मन्या गेला असं, म्हणजे लेडीज लोक. आणि ज्या दिवशी म- मूर्तीचं काम चालू आहे, न- वयस्कर लोक वगैरे येऊन पाहायचे आत्मीयतेने, मन्या कितपर्यंत झालाय, किती झालाय गावातील. अहो दोन दोन वर्षाची मुलं, दोन दोन वर्षाची मुलं त्यांच्या पप्पांना घेऊन यायचे, मन्या आम्हाला मन्याची ब- बैलाची प्रतिकृती ब- बघायची.
ऐका ना, या ठिकाणी आमचे थोरले.